आमच्या घरातलं आहे तो मला मतदान करा मी आता आहे मी साहेबांचा आहे ते साहेबांचे फोटो दूर टाकतील तुम्हाला कधीतरी भाषा प्रयत्न पण करतील साहेबांचा दादा फोटो पण टाकतील काहीतरी ते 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 तुम्हाला पत्रक पण देतील का आम्ही साहेबांचे लोक आहे साहेबांचे <coughs> ती उमेदरी नाही साहेबांची उमेदरी हातावरला आहे ते वीस प्यारायच्या आधी जे लोक लागले त्यांचं कुठं पण मनोर पारायचं नाही समजा काही एक चोहेतील चोहे आम्ही इथंचे आपल्या परिसरात द्यायचे शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून अध्यक्ष पदाचे आरक्षण अनुसूचित जाती प्रवर्ग महिलांसाठी राखीव झाल्याने विखे पाटील गटाकडून भाजपाच्या चिन्हावर कोण निवडणूक लढवणार यावर अनेकांच्या नजरा लागून असताना माजी नगर अध्यक्ष सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखव डॉ सुजय विखे पाटलांनी त्यांची उमेदवारी घोषित करताच प्रचाराला जोरदार सुरुवात झाली असून शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते ताराचंद कोते यांसह दिग्गज नेत्यांनी त्यांच्या प्रचाराच्या हाती धुरा घेत जोरदार प्रचार सुरू केला असून प्रभाग क्रमांक अकरामध्ये मध्ये महिला भगिनी व नागरिकांची बैठक घेत प्रभाग क्रमांक अकरामधील मधील

एकच चिन्ह आपल्याला आहे कमळ चिन्ह त्याच्यामुळे आपली काही गडबड होणार नाही ये श्री विष्णू स्वराज मी भाजप या पक्षातून लढत आहे त्यांचं चिन्ह कमळ आहे तुम्ही सर्वांनी आम्हाला चौघांना भरभरून मतदान शाळा सुधीर शिंदे आम्ही चौघ पण भाजप या पक्षातून लढत आहे आमचे निशनी कमळे मी अरविंद शिंदे होते आम्हाला पण संगत मतदान करावं ही विनंती कमळच आले पाहिजे सगळ्यात महत्त्व म्हणजे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिर्डीची नगर परिषदेची निवडणूक आता जाहीर झाली आहे आणि त्या निवडणूक जाहीर होता असताना शिर्डी विकास काम तर बऱ्यापैकी आहे आहेत ताईंनी सांगितलं थोडाफार विषय सांगितला ताईंनी फार थोडा विषय सांगितला तो पण विषय होईल तर ते मोठा नाही आता सगळ्यात मोठं एवढं काम केलं तर हा विषय आपला स्वामी समर्थक छोटा विषय म्हणजे माईकचा विषय तो विषय म्हणता येईल आमच्या भरोसा झाला तुम्ही भरोसा धरलेला आहे भरोसा झाला तर मला पण एक सांगायचं आहे तुम्हाला एक सांगायचं आहे पुढची उमेदवार येतील ते उमेदवार तुमच्याकडे सांगतील मी आमच्या घरातला आहे तो मला मतदान करा मी आचा आहे मी साहेबांचा आहे ते साहेबांचे फोटो सांगतील तुम्हाला कधीतरी भाषा प्रयत्न पण करतील साहेबांचा दादाचा फोटो पण टाकतील काही तिथे तुम्हाला पत्रक पण देते का बाबा आम्ही साहेबांचे लोक आहेत साहेबांचे ती विल जर नाही साहेबांची विदर याचा वनला दादांची विल लागला तेव्हा तुम्हाला कोणी आहे समजा कोते नावाचे विचार येतील आणखीन तुमच्या शिवाचे येतील आणखीन कुठले येतील तर तुम्ही त्यांना सांगितलं का तुम्ही आमच्याकडं घ्यायचं नाही आपलं पाण्याची वास्तू झाली कचऱ्याची वास्तू झाली बरोबर झाली झाले की झाली सगळे झाले ज्या ज्या सुविधा आहेत ज्या ज्या पाहिजे होत्या त्या सगळ्यात करण्याचा प्रयत्न सातत्याने राधाकृष्ण विजी पाटील जे सुविधा असतील आपण सगळ्यांनी केलेलं आहे बरोबर आहे ना म्हणजे मागच्या काळात सचिन कोण होता तर सगळ्यांनी केलेलं आहे पण आपण सगळे बरोबर आहे त्याच्यामुळे ती अर्थ नाही की लोकसुद्धा उद्याच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सुखदुखाला आपल्याबरोबर राहतील कोणी पण म्हणजे त्या शिंदेताई राहतील पोतेताई राहतील जयश्रीता राहतील आणि आर्म पण राहतील सगळे राहतील आता आपल्याला चिन्ह काय सांगितलं मला काही कळलं नाही चिन्ह काय सांगितलं इकडे काय सांगितलं चिन्ह बटन ना मग हा कमळ आपल्याला चारही बटन काय करायचे कमळ दापायचे दुसरे बटन दापायचं नाही तुम्हाला उमेदवाराचं समजा एका दिवस नाव नाही आठवलं तर नका आठव याचे काय अडचण नाही पण तुम्हाला एक दोन तीन चार ते कमळात राहील तर त्यामध्ये मतदान करायचं आमची विनंती आहे ज्या दिवशी आता अजून यायचं आहे आम्हाला तुमच्याकडे बरं दिवस पण पहिली बैठक तुमची पा मी किती भाग्यवान लोक आहे सगळ्यात जाऊन घर पाहिजे तुमच्याकडे सगळ्या गावात आणून पाहिजे तुमच्याकडे सगळ्यात भाग्यवान लोक तुम्ही कारण काय आहे तुम्ही आपल्या घरचे तुम्हाला समजा वीस पेरण्याचा प्रयत्न केला जाईल ते, के ते वीस पेरायच्या आधी जे लोक लागले त्यांचं कुठं पण मनावर फारायचं नाही समजा काही एक चव्हाच्या नावा ती एक चव्हाचे नाव आणि आम्ही इथाचे आपल्या परिसरात त्याचे तर या लोकांना थारा द्यायचं देणार का थारा देणार माझी विनंती कळकळीची विनंती आणि यावेळेस आपल्याला पाच हजार नऊशेपैकी आपला ह्या भागातला रेकॉर्ड तोड मतदान झालं पाहिजे रेकॉर्ड ब्रेक किती आपला हा पाच हजार नऊशे तर मजा सहा हजारचा आहे कमीत कमी ह्या लोकांना आहे ना पाच हजाराच्या जवळपास मतदान पोच करायचं काम आपल्याला करायचं आहे नाही तर शंभर दीडशे मते किती झालं आहे पाहिजे ते पण समजा एखाद्या कळलं नाही आमक नाही तमक नाही पाच साडेपाच हजार या लोकांना मतदान आपल्याला करायचं आहे करा का तेवढी अपेक्षा व्यक्त करा तुमची तुमचं किटकडं काम आहे ना ती जबाबदारी मी घेतलेली आहे आम्ही सगळ्यांनी चौघांनी पाच जणांनी सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी ती जबाबदारी पूर्ण करू तुम्हाला मी शब्द देतो तुमची जी मागणी आहे ती पूर्ण झाल्यासारखी चालू चालवते तिकडे काही पुरुष मंडळ आहे आहेत या ते तर आपल्याला माहिती काय चालवत आहे हा कमळ चालायचं आहे तिकडे नाव आठवलं नाही असं नाही बाबा त्याचं नाव काय आहे नाही फक्त कमल धरायचं एवढं लक्ष धरा विनंती करतो तुम्ही परत उभे राहायला उद्या एम डी सी होणार आहे जे लोक स्वच्छमध्ये कामाला आहे जे लोक आणखीन स्वतःमध्ये कामाला लागले असतील काही लावायचे राहिले असतील एम आय डी सीमध्ये आपल्या मुलांना जबाबदारी लावायची ह्या सगळ्या लोकांची जबाबदारी एम आय डी प्रत्येक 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 एक म्हणून या सगळ्या लोकांची जबाबदारी प्रत्येकाने त्यावर तुम्ही काय चिंता करू नका नोकरीची वगैरे भविष्याकाची चिंता करू नका एम आय डी सी पाचशे आहे आता एक नवीन प्रोजेक्ट सुरू होतात त्याला दोन हजार मुलं लागतात आय झालेले फिल्म ते वगैरे पाहिला असेल आणि एम आय टीची सुरू आणि एक दीड संपूर्ण त्यामध्ये दहा लोकांना काम देणार आहे नमस्कार श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती पाच एकर मध्ये शंभर टक्के लिगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स रस्ते स्ट्रीट लाईट्स श्री महादेवाचं मंदिर निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर सगळं काही तयार अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोडलगत विकसित प्लॉट्स आणि हो आपले श्री साई मंदिर शाळा मार्केट सर्व काही सप्त पाच मिनिटांच्या अंतरावर सुरक्षित गुंतवणूक तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स सुरक्षित शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिरडू हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण आजच बुकिंग करा मर्यादित प्लॉट्स उपलब्ध कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्प दरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर साई प्रसाद नगर शंभर टक्के प्लॉट विश्वासार्ह गुंतवणूक साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर प्रशस्त रस्ते स्ट्रीट लाइट बस स्टॉप शाळा बाजार आणि बँक सर्व काही जवळ तर त्वरा करा थोडेच प्लॉट शिल्लक तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी एक वेळ नक्की भेट द्या संपर्क करा श्री प्रसाद गोनकर पाटील चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साई प्रसाद नगर शिर्डी